समर्थांच्या अंतिम इच्छेनुसार शंभूराजांनी सज्जनगडावर राम मंदिर आणि समर्थांचं समाधी मंदिर बांधलं होतं. या संबंधीचे सर्व अस्सल ऐतिहासिक कागदपत्र उपलब्ध असून सेतू माधवराव पगडी लिखित श्री समर्थ आणि समर्थ संप्रदाय या ग्रंथामध्ये त्याचा अंतर्भाव केलेला आहे. इतकंच नाही तर पगडींच्या मध्ये अठराशे पन्नास पर्यंत भोसले घराण्यातील प्रत्येक राजा छत्रपती पद स्वीकारल्यानंतर सज्जनगडावर यायचा आणि समर्थांच्या समाधीचं दर्शन घेत होता. भोसले घराणे आणि समर्थ संप्रदाय यांच्या ऋणानुबंधाच्या अनेक घटना सांगितलेल्या आहेत, त्या मी आता आपल्याला सांगतो. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. सोळाशे ऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराजांनी देह ठेवल्यानंतर समर्थ रामदासांना अतिशय दुःख झालं होतं. त्यांनी अन्नपाणी वर्ज्य केलं. शिष्यांच्या आग्रहास्तव त्यांनी केवळ फलाहार घ्यायला सुरुवात केली. सोळाशे ब्याऐंशी साली औरंगजेबानं शंभूराजांवर आक्रमण केलं. सोळाशे एकोणनव्वद साली शंभूराजांची हत्या करण्यात आली. शिवरायांच्या राजकारणामध्ये समर्थांचा मोठा हात आहे असं औरंगजेबाला कळलेलं होतं, म्हणून त्यांनी समर्थांचे अनेक मठ जाळून टाकले. सज्जनगडवर सुद्धा त्यांना आक्रमण केलं. चौदा जून सतराशे साली त्याने सज्जनगडचा किल्ला जिंकून घेतला. चौदा, पंधरा, सोळा जून हे तीन दिवस औरंगजेब सज्जनगडावर होता. त्यानं सज्जनगडावर दासनवमी, रामनवमी हे उत्सव बंद पाडले. सतराशे सात मध्ये औरंगजेबाचा मृत्यू झाला. शाहूराजे हे जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा त्यांनी सज्जनगडचा किल्ला जिंकून घेतला. शाहूराजांनी अक्कास्वामीच्या सांगण्यावरून समर्थांचे बंधुश्रेष्ठ गंगाधर स्वामी यांचे ना गंगाधर यांचे नातू गंगाधर स्वामी यांची सज्जनगडाचे मठपती म्हणून नियुक्ती केली आणि सज्जनगडावरचे रामदास स्वामी संस्थान हे समर्थांच्या वंशजांकडे सोपवलं. तेव्हापासून सज्जनगडावर सज्जनगडावर स्वामी घराण्याची कारकीर्द सुरू झाली होती. सतराशे पंधरा साली शाहूराजे दासनवमीला सज्जनगडावर आले होते. तेव्हा उमरजचे मठाधिपती केशव स्वामी यांनी सज्जनगडावर कीर्तन केलं. त्या उत्सवामध्ये रात्री दहा ते पहाटे तीन पर्यंत त्यांनी कीर्तन केलं होतं. ते सगळं कीर्तन ऐकून शाहूराजे केशवस्वामींवर प्रभावित झाले होते आणि त्यांना आपल्या गळ्यातील सोन्याचा कंठ बक्षीस म्हणून दिला. तो कंठ निस्पृहपणे केशवस्वामींनी परत केला आणि असे बक्षीस देण्याऐवजी दरवर्षी दासनवमीला सज्जनगडावर येत जा अशी त्यांना विनंती केली. यावरून समर्थ संप्रदाय आणि भोसले घराणा यांचं प्रेमाचं नातं लक्षात येतं. या व्यतिरिक्त समर्थ शिवरायांच्या भेटीचे आणखी काही प्रसंग मी आपल्याला सांगणार आहे.
एकदा छत्रपती शिवाजी महाराज समर्थ रामदासांना भेटायला शिवथरगळीला येणार होते, पण वाटेतच काळ नदीला पूर आला. त्यामुळे त्यांना नदी ओलांडणं शक्य नव्हतं. म्हणून त्यांनी एका देवीच्या मंदिरामध्ये मुक्काम केला. बीरवाडीमध्ये ज्या देवीच्या मंदिरामध्ये महाराजांनी मुक्काम केला होता ते मंदिर आज सुद्धा आपल्याला बीरवाडीमध्ये गेलो तर आपल्याला बघायला मिळेल. एकदा रात्री महाराजांना स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये समर्थ रामदासांनी त्यांना दर्शन दिलं होतं. त्यांना नारळ आणि जपाची माळ भेट या वस्तू भेट म्हणून दिल्या. पहाटे महाराज झोपेतून उठले तर त्यांना उशापाशी जपाची माळ आणि नारळ या गोष्टी दिसल्या होत्या. केवळ चमत्कार आहे म्हणून किंवा सांप्रदायिक माणसाने लिहिली म्हणून ही घटना नाकारता येणार नाही. महाराजांनी त्या वस्तू बघितल्यावर तात्काळ समर्थांचं जाऊन शिवथरगळीमध्ये समर्थांना भेटले होते, त्यांचं दर्शन घेतलेलं होतं. ही घटना कल्याण स्वामींना द महाराजांचे मंत्री दत्ताजी त्रिमल यांनी पत्र लिहून कळवली होती. महाराजांनी दत्ताजी त्रिमल यांना ही घटना सांगितलेली होती. दत्ताजी त्रिमल यांनी कल्याण स्वामींना लिहिलेलं पत्र आज सुद्धा उपलब्ध आहे आणि ते तंजावरमधल्या मराठी ग्रंथ संग्रहालयातील भोसले रुमालात आपल्याला वाचायला मिळतं. एकदा शिवथरगळीला महाराज समर्थांना भेटायला आलेले होते. त्यावेळी समर्थांनी असं ऐकलं होतं की महाराजांनी विडा खायचं सोडून दिलं होतं. महाराजांची परीक्षा बघण्यासाठी त्यांनी विडा त्यांना प्रसाद म्हणून दिला. तो महाराजांनी लगेच खाऊन टाकला. त्यावर समर्थांनी विचारलं की समर्थ म्हणाले, आपण तांबूल सेवन वर्जिले असे वर्तमान ऐकले होते. त्यावर महाराजांनी उत्तर दिलं की आम्ही तांबूल नाही भक्षिला तर आम्ही प्रसाद सेविला. यावरून समर्थांवर असलेली महाराजांची निष्ठा दिसून येते. दक्षिण दिग्विजय करून आल्यावर महाराज समर्थांना चाफळ इथे भेटलेले होते. त्यांनी दक्षिणेत असताना मोठमोठी मंदिरं पाहिली. त्या तुलनेमध्ये चाफळचं मंदिर हे अतिशय लहान होतं. तर ते जुनं मंदिर पाडून तिथं भव्य दिव्य असं मंदिर बांधावं अशी इच्छा महाराजांनी व्यक्त केली. त्यावर समर्थ म्हणाले, वासना उत्तम, तूर्त तरी मनी असू देणे, जे समय देवाले बांधावयाचे असेल बांधीन अनंत असते. म्हणजे इच्छा उत्तम आहे पण सध्या मनातच असू दे. ज्यावेळी मंदिर बांधायचं असेल त्यावेळी मी आपल्याला सांगणारच. यापूर्वी शिवथरगळी आणि चाफळ या दोन भेटींच्या प्रसंगी गिरीधर स्वामी हे समर्थांबरोबर होते. सज्जनगडावर महाराज येणार होते तर त्यांना घेण्यासाठी स्वतः गिरीधर स्वामी हे सज्जनगडाच्या कमानीपाशी गेले. यापूर्वी फक्त दोनदाच आपला त्यांच्याशी परिचय झाला होता, त्यामुळे ते आता आपल्याला ओळखतील की नाही असा प्रश्न त्यांच्या मनात आला. ते सज्जनगडाच्या कमानीपाशी थांबलेले होते तर महाराज तिथं आले. महाराजांनी गिरीधर स्वामींना ओळखलं आणि त्यांना लकबीने नमस्कार केला. गिरीधर स्वामींना इतका आनंद झाला की त्यांना वाटलं की एका तबकामध्ये तेहतीस कोटी देव घ्यावेत, म्हणजे तेहतीस प्रकारचे, आणि ते महाराजांवरती ओवाळून फेकून द्यावेत. दरवर्षी विजयादशमीला अनेक मराठा सरदार आपले घोडे घेऊन सज्जनगडावर येत होते. समर्थांना घोड्याची पारख अतिशय उत्तम होती आणि ज्या सरदाराचा घोडा कमीत कमी नाठाळ होता तो स्वतः ते निवडायचे आणि त्याच्यावर बसून ते सीमोल्लंघनाची रपेट मारून येत होते. याविषयी गिरीधर स्वामी लिहितात की ज्या घोड्याची निवड स्वतः समर्थ करायचे त्या सरदाराला ब- नोकरीमध्ये बढती मिळत होती. तेव्हापासून माणसं नोकरीत बढती मिळवण्यासाठी काय काय करत होती बघा. समर्थ रामदासांची छत्रपती शिवाजी महाराजांनी सज्जनगडावर राहण्याची व्यवस्था केली होती. समर्थांच्या सहवासामध्ये अडतीस वर्ष राहिलेले भीमास्वामी तंजावरकर लिहितात, राजा शिवछत्रपती समर्थांची अतिप्रीती, सज्जनगडी तयाची वस्ती तेणे करविली. शिवाजी महाराजांनी जिजोजी काटकर, सज्जनगडचा किल्लेदार, त्याला लिहिलेलं पत्र आज सुद्धा उपलब्ध आहे. त्या पत्रामध्ये जिजोजी काटकर यांना महाराज लिहितात की गोसावी संप्रत शिवथरघळी राहत्याती, सज्जनगडावर यावयाचे म्हणत्याती, त्यासी येतील तेव्हा येऊ देणे, जातील तेव्हा जाऊ देणे. स्वामींच्या सोबत काही सेवकगण असेल त्या सर्वांना गडावर ठेवून घेणे, स्वामींचा बंदोबस्त उत्तम ठेवणे. सोळाशे शहात्तर साली समर्थ रामदास सज्जनगडावर राहायला आले होते. सज्जनगडावर जी त्यांचं ग-, जिथं घर होतं ते घर कौलारू होतं आणि उन्हाळ्यामध्ये त्या घराची शाकरणी करावी लागायची, म्हणजे पावसाळ्यामध्ये पाणी घरात पडत नव्हतं. एक वर्ष झालं तरी जिजोजी काटकर यांनी घराची शाकरणी केलेली नव्हती. पावसाळ्यामध्ये समर्थांच्या पलंगावर पाणी पडलं. कुणीतरी निनावी पत्र लिहून हा सगळा कारभार महाराजांना कळवला. त्यावर महाराज इतके संतापले की त्यांनी रायगडावरून दोन सरदार पाठवले आणि जिजोजी काटकर याला तटावरून फेकून देण्याचा आदेश दिला. ही वार्ता कळल्यावर जिजोजी काटकर खूप घाबरला. तो समर्थांकडे आश्रयाला आला होता. तर ते दोन सरदार सुद्धा सज्जनगडावर आले. तर महाराज तर समर्थांनी त्यांना एक संदेश दिला. याविषयी गिरीधर स्वामी लिहितात की गोसावी यांनी माझ्या समक्ष मध्यस्थी केली. तर समर्थांनी काय मध्यस्थी केली होती? त्यांनी त्या सरदारांना असा निरोप दिला की तुम्ही परत सज्जन रायगडावर जा आणि महाराजांना कळवा की जिजो जिजोजी काटकर मेलेला आहे. तुम्ही जेव्हा रायगडावरून नवीन सरदार पाठवाल तेव्हा मी जिजोजी काटकरला संन्यासाची दीक्षा देऊ. संन्यास म्हणजे माणसाचा पुनर्जन्म असतो, त्याला आपलं श्राद्ध उरकून घ्यावं लागत होतं. ते दोन्ही सरदार परत रायगडावर गेले आणि महाराजांना हा निरोप सांगितला. तो ऐकून छत्रपती मनोमन हसले. त्या दोन्ही सरदारांनी जिजोजी काटकरला तटावरून फेकून दिले असते असं अजिबात नाही. तर अशा प्रसंगामध्ये समर्थ नेमकी काय आणि कोणती भूमिका घेतात हे पाहण्यासाठीच महाराजांनी गंमत केली होती. परस्परांमध्ये विश्वास असणाऱ्या दोन व्यक्तीं परस्परांवर विश्वास असणाऱ्या दोन व्यक्तींमध्येच अशा प्रकारच्या घटना घडू शकतात. छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास यांच्या भेटीचे आणखी काही प्रसंग कागदोपत्री पुराव्यानिशी मी आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.